हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर गेटअपवरनं तर कळतच असेल मी थोडी जरा जाणार आहे बाहेर. बाहेर कुठे जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे ह्या लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पाहत चला व्लॉग माझा, की कशासाठी काय काय करणार आहोत आपण, तर या सगळं माहिती पडणार तुम्हाला माझ्या या लाईव्ह लॉंग व्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहा माझ्याबरोबर. आणि आताच दळण काढलेलं आहे, दळणचा डबा घेऊन गेले ते गाडीवरती. आणि तिकडे बाहेर वाटतं काहीतरी प्रोग्राम आहे, प्रशांत मस्के साहेब येणार आहेत आज, काहीतरी आहे प्रोग्राम, त्याच्यामुळे चक्कीवरती जायला मला एकटीला जावं लागणार आहे. आणि हे दोघे मायलेकी बाप बेटी गेलेले आहेत पुढे. ठीक आहे, तर चला मग आपण पण जाऊया. आज तर अजिबात पाऊस नाही आहे, असं वातावरण आहे, पण कधी येईल सांगू शकत नाही. तर आपण चाललो आहे आता सेक्टरला, दळण दिलं तिकडे आणि प्रोग्राम चालू होता. माझा मोबाईल माझ्या हातात असल्या कारणाने मला ते शूट करता नाही आलं. आणि ह्यांनी मोबाईल घेऊन आले होते वॉलेट आणि ते, कारण की मला पकडायला जमलं नसतं. 5 किलोचा दळणाचा डब्बा होता, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय.
ग्लास लावायला मिळतो ना
हा
सगळे फोनचे ग्लास नाही तुटले ना.
तुझा जुनावाला फोन ना? गेला, खराब झाला. पुढे पुढे अजून
काय आता ते लावत
यांच्याकडे आल्या होत्या की रे चपला, त्या दिवशी लावल्या नव्हत्या डिस्प्लेला.
हा संडे आहे.
बघूया विचारून तर बघायला लागेल. चल तू पण, मी पण एकटी नाही जाणार. चल.
मी गाडी लावतो चल.
अरे इकडेच जायचं आहे होय. बापरे, आज तर खूपच गर्दी आहे. आज काय नंबर येत नसतोय, गर्दी बघ किती.
बघ उद्या देत असेल तर उद्या.
ज़्यादा पड़ रहा है। इसके लिए आपको दोनों लिख के पता है, 198 कुछ हो रहा है और 196 कुछ हो रहा है, ऐसा है। 98 आणि 300 पकडला ना त्याला 19 ग्राम 440, 196 344 पडणार.
हा, असं मिळतोय ना, मग ते जाडवाला मी आणून ठेवतो, ठेवून दे
आणि जीएसटी पकडायचं गेलं तर तुमच्यावर.
हा.
चाललोय आता डीमार्टला. ठीक आहे, आपलं जे काम होतं ते महत्त्वाचं झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो डीमार्टसाठी. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. लेकिन तुला माहिती आहे आज ते विष्णू सावंत माहिती आहेत का? नाही ना,
चेहऱ्याने बघितलं ते होतं.
ते बुटकेसारखे होते आणि कदम बरोबर असायचे.
हा
कदम नाहीत का ते प्रदीप दादाचा बापू?
हा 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 हा
आणि तो कुठे असायचं माहिती आहे? ते आंबेडकर भवन माहिती आहे का?
हा हा
तिकडे नाही का तो ते व्हिज्युअलायझेशन दाखवायचे ते व्हिडिओ, म्हणजे ते आपण याला बसायचो तिथे तो ऑपरेटरला होता.
हा हा.
मगाशी पण त्यांनी सांगितलं ना की ते 916 जे फक्त माहायचे आहेत आणि हे परत चेक करून व्यवस्थित लागले का, बाहेर निघाले का.
मी दुधासोबत खाऊ शकतो ना?
हा
मी चॉकलेट दुधासोबत खाणार ना?
पाहिजेल का तुला? हा मग घे जा. चोकोज चोकोज पप्पांना येऊ दे पहिला.
काय आहे?
ते बन पाव आहेत, पाव आहेत, साधे पाव आहेत ते नाही का आपण वडापाव खातो तसं वाला.
ते क्रीम आले ना.
वरती काउंटर असेल तर खालून घेते ते हातामध्ये.
हा जा घेऊन या.
चोकोस घेऊन ये मग. आणि ते
हा कितीच आहे का डबल्यात बघ कशा बॉटल.
ते पाहिजे बोलतो.
बदाम.
बदाम ओनली.
मग घे, तर ते घेऊन ये.
आपण आपल्या इथेच घेऊ.
कुठं आपल्या इथं?
ते हा नाही का?
कसं तिथून
हा हा मग म्हणून
हे कसं आलंय?
हे काय ब्लॅक रेसिन्स मनुके मनुके मी नाही काढलंय ते.
म्हणून
तिकडे डी मार्टला गेलेलं पण हे घेत नाही.
ते परवडलं असतं. ते ठेवू शकतो तिकडे, ठेवू शकतो.
हा तिकडे असेल का?
हा हा आणखी बिलिंगला पण परत लाईन लावा लागेल तेवढीच.
मग ठेवून देऊ हे. चल मग बिल्डिंगला लाईन
मग आज खूपच गर्दी आहे.
वरती नाही. चल चल.
चल मीरू भाई, एवढा टाइम नाही आपल्याकडे, भूक पण लागले मला है ना. मग चल गप घरी जाऊ.
चाललोय.
हा नाही, जिओ Mart नाही का ते? मच्छर चावलं मला. बिलिंगची लाईन बघ किती. हा चल निर्वी इथून सरळ.
ना.
जिओ मार्टला जायचंय.
कशाला आपण?
डीमार्टला इतकी गर्दी होती विचारून सोय नाही बाई. आलो परत खाली, कारण की नंतर काय घेतलं आणि
चप्पल कुठे आहे?
टोकन नाही घेतले, मग त्याला बिलिंगसाठी थांबायला लागलं असतं परत.
मग चॉकलेट कुठे गेले?
आपण आपल्या इथे घेऊया. त्याला बिलिंगला एवढी 15 ते 20 जणांची लाईन आणि रेशनवाले सगळे ते काउंटरचं पूर्ण भरलं होतं. म्हटलं मरो बाबा, लकीला म्हटलं ये खाली, आणि जीव पण गुदमरत होता. एवढं मोठं Mart, आलो परत खाली. आज खूप गर्दी, आज संडे पण आहे आणि खूप खूप रश आहे इकडे, विचारूनच सोय नाही. निर्वीला फिरायचं होतं, वरती घ्यायचं होतं काय ना काहीतरी घेतलं असतं निर्वीसाठी, बट एवढं गर्दी बघूनच म्हटलं नको बाबा, चल आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया, म्हणून रिटर्न आलो खाली. आता चाललोय आम्ही जिओ मार्टला. जिओ मार्टचं दाखवते, तिथे पण गर्दी असेल तर पुन्हा निघावं लागणार आहे. ठीक आहे, हे गेले गाडी आणायला. पार्किंगला पण लावताना खूप गर्दी होती, काढताना पण गर्दीच असणार आहे, त्यामुळे एवढे एवढं रेशन भरून भरून घेतल्यानंतर ह्याचं प्राइसिंग होईपर्यंत किती वेळ गेला असता, म्हणून म्हटलं चला. आले आमचे धन्नू. निर्वी चल, तू पुढेच उभी राहते का?
ये बाबू पुढे उभी राहा. आपल्याला त्या
आजचा मोसम कसा आहे? एकदम बढिया, छानपैकी आभाळ आलेलं आहे, पण पावसाचा पत्ता नाहीये. इथं मस्त आपण चाललो. हे काय बनवलंय नवीन वाटतं आतमध्ये, काय बनलंय काय माहिती नाहीये, नो आयडिया. आता चाललोय आम्ही. इकडे ना गाडी शिकायला यायचो, म्हणजे मला शिकवायला आणायचे हे. त्यानंतर लग्नाच्या आधी, लग्नानंतर तेव्हा आम्ही दोघेच होतो, निर्वी नव्हती म्हणा. आणि बाई हा मोसम इतका छान, इतकं थंड वाटतं ना, आणि ते वॉकिंग प्लेस पण जॉगिंग वाला, आणि खूप सुंदर आहे इकडे म्हणाल तर.
गाडीमध्ये एक टायर मध्ये प्रॉब्लेम आहे.
हे बघा सुंदर सिद्धिविनायक मंदिर इथे कुठेतरी असेल ना, इकडेच आहे या साईडला मंदिर. इकडचं पण नजारा खूप छान आहे. एक्सरसाइज साठी लोक येतात. पेट कॉर्नर साठी सेपरेट जागा पण ठेवले त्यांनी. <laughs> पाटील ढाबा इकडेच आहे कुठेतरी आतमध्ये. इकडे सगळी खाडी आहे. इकडे बर्न हॉस्पिटल पण आहे ना लगी.
हमको मिल जाएंगे. आवड बघा ना कसं एकदम मस्त वाटतंय हा. खाडी बाजूलाच असल्या कारणाने ना पूर्ण. आणि ही काय बिल्डिंग आहे ना, I love Diva Koliwada. आपण तिकडे आलोय. इकडे पक्षी अभयारण्य आहे, फ्लेमिंगो अभयारण्य आहे. फ्लेमिंगो हे बघा, हे इकडेच आहे आतमध्ये. आम्ही कधी गेलो नाहीये, जायचं होतं. आणि हा बघा, हा वरचा ब्रिज बनलाय ना हा, तर हा किती वर्ष झाली तेव्हापासून बनतोय. आता फायनली कलर वगैरे सगळं काम तर झालेलं आहे. आणि हा कुठला ब्रिज आहे की
शिलफाटा
शिळफाटा ते ऐरोली. आणि हे आता आलंय आपण जिओ मार्टला, तिकडून आलं इकडे, तिकडचं मार्ट सोडलं, आता जिओ मार्टला आलं. चलो जिओ स्मार्ट सुपर स्टोअर, पण इथे तरी बरं असतं. पार्क करायची आहे, धन्नूला जागा शोधतोय कुठे भेटते का लावायला.
होतं ना इथं लावतो हे जा नाही.
चला उतरतोय आम्ही, इथेच लावतोय गाडी. चल निर्वी.
राशन पाणीच आहे खाली.
बघूया ना तरी काय कसं आहे. हे काय ड्रायफ्रुट्स आहे? 4 peak MRP 30 50 250 gram. हे एकदम फ्रेश आहे. तिला बदाम, काजू 250 ग्रॅम, 250 ग्रॅमचे 290. पिस्ता अँड ऑल. हां, पाव किलोच. इथे मसाले आहेत सगळे. तिकडे सुट्टे पण आहेत, पण छोटा पॅकेट नाही हाय.
तुळशी आहे.
कुठे?
तुळशी 184 रुपयाला. हा तिकडे विजयाला 20 रुपयाला, 50 रुपयाला.
तेच तर ना, सगळ्यामध्ये एकदम वेगवेगळे प्राइजेस आहे.
140.
हे सगळे इथे हेच आहे, रेशनवाला काउंटर आहे. तांदूळ बघूया आपण. Surti Kolam rice, HMT Kolam, classical Kolam steam rice. काय आहे हे स्टीम राईस? 42ला आहे स्टीम राईस कोलम. हा कसं आहे? 56 वडा कोलम. हे तीनच आहेत वाटतं ना?
हे HMT आहे.
चार. स्टीम राईस म्हणजे काय बे?
स्टीम राईस कुठे आहे?
हे काय?
म्हणजे तो हॉटेलला असतो ना, तो स्टीम बॉईल केली.
हात काढ. छान दिसतंय, ठेवून द्या. आहे ना, फक्त
रबर.
रबर्स आहेत सगळे. सगळ्यात बेस्ट मला हे एक आवड.
हे बघ पही.
हे घेऊया नंतर आपण, तुझ्या बड्डेलाच घेऊया.
दीदीनी पण असले घेतले.
कोणत्या
म्हणू दीदीने.
म्हणून दीदी काय तुझी? हे वाला छान आहे ना?
कोणते हे वाला ना? हे ना?
हा.
रुपयाला आणि ते 170 रुपयाला आहे.
हा छान आहे मग.
मग 20-30 रुपये देऊ. ए भाई, तो का कपडा एकदम हा हा.
मग हे चांगलं आहे का ते चांगलं आहे?
तो चांगला आहे. हा बाबा, ते मोठे आहे बेटा, मोठे आहे ते.
अच्छा. ते छोटे छोटे.
ते बाजूच.
आणि मी गोपाळाकडे बिलं घेतलेत, पण मी 13,000 रुपये कॅश नाही घेतले.
नाही येत. तो मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
अरे गेलं ते आंबेडकर भवन घ्यायलाच नाही भेटलं इथून.
तुझ्याकडे मोबाईल आहे ना तुझा?
हे हेगडे भवन, तिकडे आंबेडकर भवन, आंबेडकर स्मारक म्हणतो ना आपण, तिकडे आहे. हे मोठं हेगडे भवन आहे इथे संस्थेचं. चला आता आम्ही टर्न घेतोय. ते बनवाला हॉस्पिटल आहे ना, तिकडे अजून काम चालू आहे ना, त्याच्यामुळे तो रस्ता बंद आहे. पण ह्याच रोडला असतं ते. ते आहे हे होमिओपॅथिक उपचार केंद्र पाठीमागे गेलं.
इकडे नव्हतं ना, हे आता आलं नवीन कुठं?
हा.
पहिले नव्हतं.
इथे बघायचं मला आहे का चालू हा दवाखाना?
ठीक आहे ना, असं
पुढे पुढे ना.
असं असं जा ना तू.
हा सगळा लागतो मार्केट. हा सेक्टर 16चा आहे. दत्त मंदिर आहे आपलं इथलं सगळ्यात फेमस. इथे दोन्ही तरफ मध्ये बघाल तर एवढी गर्दी दिसेल तुम्हाला. इकडे भजन चालू आहे दत्त मंदिरामध्ये आणि सेक्टर 16चा एरिया आहे हा. बघताल तर जिकडे जाल तिकडे ट्रॅफिक आहेच आहे. कुठलाच रस्ता तुम्हाला खाली दिसणार नाही संध्याकाळच्या टायमिंगला म्हणाल तर. तरी आज पाऊस नाही म्हणून, नाही तर ले भाई ट्रॅफिक. आता उद्या जायचंय कामाला.
गाडी.
आणि हे आहे डाकघर, म्हणजेच आपलं भारतीय डाक पोस्ट ऑफिस आहे. इकडे आहे नवीनवाला बनवलेलं. इकडे गार्डन आहे. इकडे मोठे मोठे टॉवर बांधलेत आणि हा एवढा ब्रिज मोठा बनवलाय. त्याचं पण काम चालू आहे, कधी होईल माहिती नाही.
बघा. पुढून येते गाडी. हे बघा, हे बघा, हे ननन बघा. अगं काय राहतच नाही तो पाय तर काय. हा भैया. आता आम्ही चाललोय पाणीपुरीवाल्याच्या इथे. इथे बघू शकता, इकडचा आपला पाणीपुरीवाला अड्डा आहे. लक्षाची मान बघा कशी डोलते, बघू शकता इथे. त्याला अजिबात आवडत नाही असं व्हिडिओ हे केलेलं.
चार लोक.
चार लोकांमध्ये नाही करत लोक. पाणीपुरीवाले अंकल हा बघा, हम्म हम्म करतोय नुसतं. कशी आहे? दातांचा पत्त्या नाही आणि पाणीपुरी खाते. मच्छर काट रहा है, मच्छर.
मच्छर होते.
हो. मी मागवले इकडे गोल शेवपुरी. शेवपुरी आहे, शेवपुरी. या खायला सगळ्यांनी. रगडा पॅटीस.
पाणी बॉटल बंद कर.
चला तर मग आता चाललो आम्ही आता घरी. पाणीपुरी खाल्ली, सुकापुरी घेऊन खाल्लो आणि सगळ्यात फेमस म्हणजे तोच स्टॉल आहे. खूप छान लागते, मस्त आहे तो. चलो, bye bye, thank you so much.